हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. तर 6 नाही पण 7 वाजता उठली बरं का. आज 7 वाजता उठलेली आहे. व्हिडिओ शूट करायला 7:30 वाजता घेतला, त्यामुळे तुम्हाला 7 वाजून 22 मिनटं दिसत आहेत. तर बसली होती इथं, आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, हीटरवर नाही ठेवलं कारण लाईट गेलेली आहे. तर पाणी ठेवलं गॅसवरच. त्यानंतर मी ब्रश वगैरे करून घेतलं आणि दूध घेतलं इकडं प्यायला. तर आता तुम्ही म्हणणार दूध कसं काय, आपला चहा कुठं गेला? तर चहा गेला. चहा आजपासून आपण सोडत आहोत. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये, चहा सोडायला पाहिजे का मला नक्की सांगा. कारण चहा प्यायल्याने भूक नाही लागत म्हणे, भूक नाही लागत तर तब्येत वाढत नाही, ते माझ्या तब्येतीवर परिणाम होतो चहामुळे. त्याच्यामुळे चहा सोडायला सांगितलं मला एका जणांनी. तर तुम्हाला काय वाटतं, सोडायला पाहिजे का चहा? चहा शरीरासाठी चांगला नसतो म्हणे बाबा. तर लाईट नाही आली अजून, बघू शकता. या इकडं दूध बिस्किट खायला, आता काय म्हणू. त्याच्यानंतर दूध बिस्किट खाऊन झाल्यानंतर आंघोळ वगैरे केली आणि देवपूजा केली. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा, तुम्हाला कधी बघायला भेटेल नाही माहिती. तर इकडं बघू शकता देवपूजा वगैरे झालेली आहे माझी. आणि हे देव एकदा परत स्वच्छ करून काढायचे व्यवस्थित पितांबरीने. तर मला हे स्वामींची मूर्तीसुद्धा बदलवायची आहे. एका देवाऱ्यामध्ये दोन दोन मूर्त्या चालत नाही. आणि हे जे मूर्ती आहे, जे तुम्ही ऑरेंज कलरची बघताय, हे म्हसोबाची नाही, गणपतीची आहे. टेकडीचा गणपती आहे नागपूरचा. एक ताई म्हणत होत्या म्हसोबाची मूर्ती आहे का, तर नाही, तर टेकडीचा गणपती आहे नागपूरचा, ऑरेंज कलरचं, ठीक आहे. तर इकडे मी कापूर लावून दिलेला आहे. या कापराने घरामध्ये असा प्रसन्न वातावरण वाटतंय. आणि आज पावसाचा मोसम आहे, पण असं थोडंसं उघडला होता पाऊस, बघू शकता. तर ती मूर्ती तुम्हाला परत एकदा सांगते, म्हसोबाची नसून ती टेकडीचा गणपती आहे नागपूरचा, तिथली ती मूर्ती आहे. तर हे रात्रीचे भांडे जास्त नव्हते त्याच्यामुळे घासले नाही, बाकी थोडेसेच भांडे होते, घासण्यात येतील. लवकर लवकर आवरावं म्हणलं. तर माझी आंघोळ, देवपूजा आणि बाकी मयंक झोपलेलाच आहे अजून, बघू शकता. 9 वाजले तरी उठायचं नाव नाही घेत साहेब. आणि आमचे कपडे वाळत नाही, काही कपडे घरात तर काही कपडे बाहेर असं टाकावं लागते. श्री स्वामी समर्थ. इकडे स्वामींच्या फोटोलासुद्धा मी अगरबत्ती लावून दिलेली आहे. तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं करिश्मा ऑफिशियल या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर उठली, आंघोळ केली, देवपूजा केली, आवरलंही सगळं माझं. आणि त्यानंतर मी स्वयंपाक पण झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते थांबा. तर हे बघा, इथं मी भाजी करते. कशाची भाजी करत असाल तुम्ही? लई रेसिपी बघता ना माझे, सांगा बरं कशाची भाजी करत असाल मी, सांगा पटापट. हे मसाला तयार आहे. इकडे चपाती केलेली आहे. तर हे चपातीमध्ये हिरवं हिरवं दिसत असेल तुम्हाला, ते हे कोथिंबीर टाकलेलं आहे मी. तर असं बुधवारच्या दिवशी कोथिंबीर, मिरची असं टाकायचं चपातीमध्ये, चांगलं असतं वास्तुशास्त्रानुसार बरं का. इकडं आपला मसाला तयार झालेला आहे. मी भाजी करत आहे शेवग्या शेंगाची. तर चला इकडं आपले मयंक शेठ बघू.
अगं बाई बाई बाई, उठा ना, 11 वाजले ना बाबा. हा, हे कोणतं झोपणे का रे? 11 वाजले बघा तरी उठायचं नाव घेत नाही. काय करावा सांगा. उठ ना भाऊ, पाणी तापलंय ना बेटा, उठ ना. ते पाऊस येतो जातो येतो जातो, आता थांबला होता, आता परत चालू झाला बघा. त्या पावसापायी तर वैतागली, 4 वेळेस कपडे पिळून वाळत घातले. ते इकडं अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे, बघू शकता, शेवग्या शेंगा. तर तुम्हाला भाजीची रेसिपी आवडली का सांगा, दाखवली नाही तरी पण सांगते मी. काय नाही, कांदा खोबरं भाजून घेतलं, अद्रक लसूण टमाटर कांदा खोबरं सगळं मिक्सरमधून काढलं, मसाला परतवला, लाल तिखट मीठ हळद सगळं टाकलं. त्यानंतर मसाला होऊ दिला आणि त्याच्यामध्ये शेंगा शिजवून टाकल्या तेला मिठात. इकडं आंघोळीला पाणी ठेवलं आहे मयंकला. मयंक अजून उठायचं नाव घेत नाही, भाजी उकडते तोपर्यंत. ए उठणार रे बाबा, लय वैताग आला बाबा. मेहंदी लावली होती रात्री, तर हे सगळी मेहंदी पलंगावर पडलेली आहे बघा. नाही दाखवत, जाऊ द्या. तर काढली फ्रेंड्स येडीवाकडी मेहंदी, मला काही येत नाही. तर इकडं बघा मयंकचं टिफिन पॅक करत होती मी आणि हे बॉटल पॅक केली, बॉटल भरली, तर त्याच्यामध्ये ते सब्जा का काय म्हणतात ते मयंक टाकून मागत असतो बाबा, कशाचं काय मला बी एवढं काही कळत नाही, पण ते चांगलं असतं म्हणे प्यायला. तर ते घेतलं होतं त्याला आणि एकदा दिलं होतं, त्याच्यानंतर आज देते ते. हे सब्जा पाण्यामध्ये टाकल्यावर असा दिसतो बघा. तर टिफिन पॅक केला. फ्रेंड्स फायनली आवरलं सगळं, निवांत बसली आहे आता. मयंकला शाळेत सोडून आल्यानंतर मी धुणं भांडे आवरीन. साईडला होईना.
नाही नाही दिसत नाही.
तर मयंकचं नको ना मयंक बाई, केस कसले झाले
मेहंदीचं काय झालं दाखव तुझ्या.
हे बाई
निघलेली का रात्री सगळी?
मग मग रंगली ना.
म्हणून
तर मित्रांनो आता आवरलं आमचं, आता दाखवली, आवरलं आमचं आणि बसलो आता निवांत.
दाखव ना मित्रांना.
मग म्हणलं चला टाईम आहे आता याचं शाळेत सोडायला, याचं पण आवरलेलं आहे, तर जेवण वगैरे करून घ्यावं. मग परत तिकडून आल्यावर एकटी जेवत बसते.
परत झोपावं.
हो झोपते दिवसभर.
जेवल्यावर झोपतो आपण.
नाही रे बाबा. तर परत मग तिकडून आल्यावर जेवत बसते एकटी, एकटीला जेवण जात नाही. आता याच्यासोबत जेवण करून घेते, मग याला सोडून आली की काम आवरते. तर या तुम्ही पण शेवग्या शेंगाची भाजी आणि चपाती जेवण करायला.
शेवगाची शेंगाची भाजी तुम्ही.
अरे लय भारी झाली, एकच नंबर झाली भाजी. चला मग मित्रांनो या जेवण करायला. तर फ्रेंड्स या जेवण करायला शेवग्या शेंगाची भाजी आणि चपाती. आणि आम्ही इकडं कोणाचे व्हिडिओ बघतोय बघा.
लोकांच्या उचापत्या एवढ्या करत बसताय.
Hello friends, welcome back. <clears throat> तर पोराला शाळेत सोडून आली. मस्त जेवण वगैरे करता करता मग अशी संजीवनी ताईचे व्हिडिओ बघितले, लय मज्जा आली मला. मज्जा आली म्हणजे आता मला लोकांना असं म्हणावं लागेल की बाबांनो, माझ्या घरामध्ये आहे ना दर महिन्याला 10-1 हजाराचं राशन भरून देत जा, नाही का. किराणा, राशन जे काही लागते, भाजीपाला, जो काही खर्च येतो तो सगळं आहे ना तुम्ही करत जा. कारण काय आहे, भरपूर जणांना चिंता लागलेली आहे म्हणे माझी की करिश्माचं कसं होणार आता चॅनल. कोणीतरी फोन केला म्हणे, मला पण माहीत नाही. मी आज तर म्हणजे लई दिवस झाले संजीवनी ताईचे व्हिडिओच नाही बघितले. मग आज कुठं सहज ते एक रेकमेंडेड झाला म्हणून मी बघितला. करिश्माबद्दल मला फोन करू नका. कोणी फोन केला मला नाही माहिती, पण म्हणलं चला विषय काय आहे बघावा. बघायला गेली तर बापा <clears throat> लय लोक विचार करतात माझा, नाही का, लय चिंता राहते लोकांना माझी. पण मला एक कळत नाही, जर एवढी चिंता आहे, एवढा विचार करते, तर मग हे तुम्ही आहे ना सगळ्यांनी असं महिन्याला पेमेंट फिक्स करून घ्या. म्हणजे दर महिन्याला मला एवढं पेमेंट पाठवत जा, म्हणजे हे यूट्यूबचं मला टेन्शन राहणार नाही. कारण माझे व्ह्यू कमी झाल्यावर कोणाला टेन्शन येत असेल, त्यानंतर मी कशी खाणार, कशी जगणार, माझं काय होणार, मी मरणार का वाचणार का, काय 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 कुठं विचार करतेत राव लोक, सांगताच येत नाही. लय पुढचा विचार करतात. अरे आत्ता खातोय, आता जगतोय, आज आपण पाहिलं, कल किसने देखा. <laughs> बरोबर ना? अर्धी हिंदी अर्धी मराठी बोलायची असते. संजीवनीताई तुम्ही बी असेच बोलत जा. तर राहिली गोष्ट चड्डीवरून मला काही घेणं देणं नाही आहे बरं का, पण ते चॅनलचं तेवढं मला वाटतं की कशामुळं घालवलं असं राव, म्हणजे काही कारण नव्हता, फक्त ही विरोध करल आणि आपल्याला लय बोलन, लय लोकांमध्ये आपण हे होऊन जाऊ. जसं मला बदनाम करण्याचा प्लॅन केला यांनी, तसं हे लोकं बदनाम होऊन जातील त्या भीतीने माझं चॅनल घालवलेलं आहे. आणि मग मी त्याच्यावर तर बोलणारच ना. राहिली गोष्ट हाफ चड्डीची, तर तुम्हाला सांगू का, मी पोलीस भरतीला जायची ना, नाही मी फुल पॅन्टवरच प्रॅक्टिस करायची, पण ज्यावेळेस मी पोलीस भरतीला गेली होती मेन, ज्यावेळेस ज्या दिवशी माझा ग्राउंड होता त्या दिवशी मला हाफचड्डी घालावं लागली होती बरं का. म्हणजे ते तसलं याच्यासारखं असतं हाफ पॅन्ट, ते बी गुडघ्यापर्यंत होतं, तरीसुद्धा मला एवढी लाजत वाटत होती बाई, अशी लपू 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 पोरींच्या मागं मागं लपून लपून अशी जायची. काय सांगू तुम्हाला, मला नाही आवडत, एखाद्याला नाही आवडत, एखाद्याला आवडते. पण माझं काय म्हणणं आहे, जे असं सुरुवातीपासून घालतात त्यांना काही नाही वाटत, पण मग ते अचानक चालू केल्यावर वाटतं. पण मलाही आता कुठंतरी वाटायला लागलं की हां वेगळ्या पद्धतीचे कपडे घालायला पाहिजेत, तसलं ट्राय करायला पाहिजे नाही का. लोकं काय म्हणतील ते लोकांचा प्रश्न आहे, आपण आपल्या मनमर्जीप्रमाणे जगायचं. पण मला नाही आवडत, जाऊ दे, जेव्हा आवडेल तेव्हा घालीन. आणि एक गोष्ट व्हिडिओमध्ये लय भारी बोलले संजीवनीताई की तुला जर चांगला नवरा भेटला, जीव लावणारा, प्रेम करणारा, त्याला जर शॉर्ट कपडे घातलेले आवडत असेल तर मग ते तुला घालावे लागतील. बाई <clears throat> आजपर्यंत असले नवरे लय बघितले साडी घाल म्हणणारे, शर्ट घाल म्हणणारा एखादा असतो लाखामध्ये, नाही का? आणि जरी अशी वेळ आली तरी मी नाही घालणार, मला नाहीच आवडत, तरी मी प्रयत्न करेल कधीतरी कधीतरी थोडीशी तब्येत बनवावं लागेल मग त्यासाठी लई. मग काय काय अगरबत्ती हात मेणबत्ती पाय अगरबत्ती काय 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 कमेंट करते बाबा, त्याच्या वाटा नकोच. ठीक आहे. तर जो संजीवनी ताईचा व्हिडिओ मी आता बघितला जेवण करताना, त्या व्हिडिओवरून मला विचार पडला, खरंच लोक माझा एवढा विचार करतात डीपमध्ये की मी कशी जगणार, कशी खाणार, कशी पोराची शाळेची फी भरणार, कसं माझ्या घरात किराणा येणार, कसं माझं EMI जाणार. बरंच टेन्शन असतो लोकांना, नाही का? अरे म्हणून तर म्हणते ना, व्ह्यूज वाढवा. व्ह्यूज कमी झाले की पेमेंट कमी येतो किंवा येत पण नाही एक एक महिन्याला, म्हणजे एक महिना गॅप येतो पण येतो. तर तेवढं व्ह्यूज वाढवा जरा. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल की मी कोणाला उत्तर बी देऊ नको, कोणाला भांडू पण नको आणि नॉर्मल व्हिडिओ दाखवू, तर त्या नॉर्मल व्हिडिओला व्ह्यू द्या ना. म्हणजे चांगले शेअर करा, व्हिडिओ बघा जे नॉर्मल असतात. आत्ता एखादा भांडणाचा व्हिडिओ टाकू द्या बरं, आत्ता एखाद्यासोबत भांडू द्या किंवा एखाद्याचं नाव घेऊ द्या किंवा पर्सनल काहीतरी सांगू द्या, लगेच गर्दी करणार. एका तासात नाही तर व्हिडिओ कुठल्या कुठं चालला जातो, व्हायरल होतो. मग आता त्यात माझी चुकी का सांगा? चांगले व्हिडिओ दाखवले तर लोक बघत नाही, भांडणाचे व्हिडिओ दाखवले का गर्दी करतात, शेअर करू करू बघतात. मग आता मी काय करायला पाहिजे? मला लय मोठा प्रश्न पडला राव. खरंच असं वाटतं ना, <coughs> असं वाटतं की उगाच आता भांडणं उकरून काढायचे. संजीवनी ताई, आता मी तुम्हाला भांडणार आहे बरं का. तुम्ही मला तुमचा व्हिडिओ अजिबात पटलेला नाही आहे, तुम्ही काय काय बडबड केलेली आहे त्याच्यामध्ये आता मी तुमच्याशी भांडणार आणि मग तुमच्याशी भांडल्यावर मग लोक आपल्याला बघायला येणार, हा हे दोघे भांडतात ना, मग इकडं काट्या करून देऊ, ते काळ्या करून देऊ, इकडं काळ्या करून देऊ, मग दोघांमध्ये भांडणं लावून द्यायचं, शकत बसायचं, बघत बसा, तुम्ही भांडत बसा आम्ही बघत बसतो, असे करतात पब्लिक. लोकंसुद्धा हुशार आहेत बरं का या बाबतीमध्ये, भांडणंसुद्धा लावतात लोकं. आता ती बघा एक झिपरी, ती <clears throat> संजीवनी ताईच्या व्हिडिओखाली कमेंट, आधी ती मला सपोर्ट करायची असं वाटतंय मला कुठंतरी बघितल्यासारखं DPवरून. तर तिने कमेंट केली का तिच्या कशामुळे तरी चॅनल गेला तिचा, हां माज उतरवला वगैरे वगैरे. तर माज तर मी पण उतरवू शकत होती बाई, ती बाई कोण होती मला नाही माहिती, त्याला माज नाही म्हणत बरं का, याला ते घाबरल्यावर कसं काय करावं काय नाही त्याचं वाटतं हे असं केलं. तर माझा जो चॅनल उडवला ना, ज्या व्यक्तीने उडवला त्या व्यक्तीचा चॅनल मी सुद्धा उडवू शकत होती, कारण ऑप्शन तर दोन्हीकडे होते. पुढच्या व्यक्तीच्याही चॅनलवर व्हिडिओ होते माझे आणि माझ्याही चॅनलवर पुढच्या व्यक्तीचे व्हिडिओ होते, मग दोघंही एकमेकाचे चॅनल उडवू शकत होतो. पण नाही, मी कोणाच्या पोटावर पाय देणारी नाही. मी भले कोणाच्या पाठीवर छातीवर पाय देऊन पुढे जाईल, पण कोणाच्या पोटावर कधीच पाय देणार नाही, अजूनही सांगते. <clears throat> तर जाऊ द्या, माझा चॅनल गेला, जायचा होता गेला. हा चॅनल तेवढ्याच कमी वेळामध्ये ग्रोसुद्धा झालेला आहे. आणि मला आश्चर्य वाटतो, शपथ आश्चर्य वाटतो, फर्स्ट टाईम असं झालेलं आहे की फक्त याच महिन्यात पेमेंट नाही आला, नाही तर आतापर्यंत चॅनल ओपन केल्यापासून असं कधीच झालं नाही की पेमेंट आलं नाही म्हणून. आणि पेमेंट लगेच चालू झाला. तुम्हाला सांगते, चॅनल चालू केल्या केल्या एका महिन्यात पहिला पेमेंट मी उचललेला आहे. याला पण लय लागतं बरं का. 3 वर्ष मेहनत करून तो चॅनल हे केला होता मी, 35,000पर्यंत आणला होता आणि एका महिन्यामध्ये मी या चॅनलचं पेमेंट उचललं आहे. जोक नाही आहे. त्या चॅनलचं पेमेंट उचलायला मला 7-8 महिने लागले होते. या चॅनलचं एकाच महिन्यात मी आत्ताच चॅनल ग्रो केला, 5 दिवसात मॉनिटाईज झालं, नंतर पुढच्या 10, 15, 20 दिवसात पेमेंट पण आलं. म्हणजे अशा <coughs> जे होते ते चांगल्यासाठी होते म्हणतात. जाऊ द्या, आपल्याला देव जेव्हा काहीतरी भरभरून देणार असतो ना, तेव्हा काहीतरी हिसकावून घेतो. तेव्हा आपल्याला, कारण आपली झोळी अशी रिकामी झाली पाहिजे, जेणेकरून जे आहे ऑलरेडी ते खाली करायचं आणि जे देव देणार आहे ना ते असं भरभरून धरून ठेवायचं. तर समजलं असेल तुम्हाला मला काय बोलायचं आहे. बाकी माझी चिंता करू नका कोणी, मी जॉबचा शोध लावतच आहे. मला माहिती आहे यूट्यूबवर भांडणाशिवाय काहीच चालू शकत नाही आणि सॉरी, मी भांडू शकत नाही, माझी कॅपॅसिटी नाही एवढी. कारण भांडणं, हां, भांडायला मी किती पण भांडू शकते, पण ही एक शर्त आहे माझी, हे पोलीस स्टेशनच्या धमक्या नाही द्यायच्या यार, कारण मला कोणाच्या अशा राड्यात फसायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी भांडत नाही. नाही तर भांडायला तर लय काही आहे माझ्याकडं, लय. तर त्या व्यक्तीने जे चॅनल घालवलं आहे ना माझं, त्या चॅनलबद्दल मी बोलत असते कधी मधी, दौरे येतात मला कधी कधी वाटतं हां माझं एवढं मेहनतीचं चॅनल घालवलं, कशामुळं घालवलं असं वाटतं. पण तिचं चॅनल मी सुद्धा घालवू शकत होती. आता तुम्ही म्हणणार कशा पद्धतीने, ती फावडी आहे ना, त्या फावडीला तर भांडायला मी एनी टाईम तयार आहे बाबा, तुम्ही काही म्हणा. तर त्या फावडीने मला तिचे मेसेज शोधावं लागेल, स्क्रीनशॉट असतील तर. त्या फावडीने मेसेज केले ते मला तिचं चॅनल उडवायला. ज्या व्यक्तीने माझं चॅनल उडवला तिचा चॅनल उडवायला फावडीने मला मेसेज करते की मेसेज केले होते की ऑन the spot तू असं असं कर आणि तिचा चॅनल उडव. पण मला त्यावेळेस आहे ना ते सेटिंग किंवा ते कसे रिपोर्ट मारतात का, ते काय म्हणतात त्याला, कसं ते कॉपीराईट देतात, कसं चॅनल उडवतात, हे मला काहीसुद्धा येत नव्हतं. खरं सांगू, हा यूट्यूब चॅनल क्रिएट केल्यापासून भरपूर सेटिंग मला कळलेले आहेत, यूट्यूबच्या भरपूर काही कळलेलं आहे. पण त्या चॅनलवर मला एवढं काहीच कळत नव्हतं, फक्त व्हिडिओ टाकायचं तेवढंच माहिती होतं. तर त्या फावडीने मला सांगितलं होतं की तू अशा अशा पद्धतीने तिचं चॅनल उडव. पण मी म्हणलं नाही, तिचं त्याच्यावर पोट आहे, तिचे त्याच्यावर लेकरं आहे, तिचं त्याच्यावर सगळं काही चालतंय आणि ती त्याच्यावरच अवलंबून आहे, दुसरा तिच्याकडे काहीही मार्ग नाही आहे. त्यामुळं मी अशी चूक केली नाही. पण पुढच्या व्यक्तीने केली ना, ते तिला भोगावं पण लागली. जाऊ दे, हिशोब बरोबर झाला. पण देवानी मला एक हिसकून घेतलं ना, ते हे दुसरं भरभरून दिलेलं आहे. त्यामुळे मी पण एवढं हे करत नाही. पण वाटतं कधी कधी की लय मेहनतीने आपण ते चॅनल उभं केलं होतं. जाऊ द्या, फक्त 5,000 राहिलेले, 5 ते 7,000, लवकरच आपले 30-35 केपर्यंत चॅनल जाईल, मग आपण केक काटू नक्की. तर न भांडणं करता जर तुम्हाला मला सपोर्ट करायचा असेल ना मित्रांनो, तर नक्की करा, ऑलवेज welcome आहे, पण भांडू नका. आणि माझ्याबद्दल कोणाच्या व्हिडिओखाली किंवा कोणाच्या लाईव्हवर जाऊन अजिबात कमेंट करू नका. कोणाला काय बोलायचं असेल ना तर मला येऊन बोला, पण दुसऱ्यांना कोणाला माझ्याबद्दल काही बोलत बसू नका. असला त्रास होतो त्यांना, दिसतंय ना तुम्हाला. त्या संजीवनी ताईला नका त्रास देऊ, ती कोणाकोणाचा त्रास घेणार बिचारी, याचं त्याचं त्याचं सगळ्यांचं बोलावं लागतं. त्यामुळं माझा तरी त्रास देऊ नका, माझा त्रास मलाच द्या. बाकी माझे बिना भांडणाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर बघा, सपोर्ट करा, शेअर करत जा. आणि जर तुम्हाला भांडणंच बघायचे असतील तर मला थोडीशी रिक्स घ्यावं लागेल. काय करू, उगाच भांडायचं कोणाला तरी. फावडी झाली ते चड्डीवाली देऊ दे, सोडून सोडून दिलं, माफ केलं, जाऊ दे, काय करायचं ते तिचे कर्म तिला बघत बसतील नाही का. बाकी दुसरं कोणाला भांडण्यात इंटरेस्ट नाही. आता त्या याचा बी विषय घेऊ वाटत नाही, विशेष ड्रॉप केलेला आहे. आणि राहिली गोष्ट लग्न लग्न लग्न, सगळे मला म्हणत होते की ती तू लग्नाबद्दल बोलते, नुसतं लग्न लग्न करत राहते. तर तो लग्नाचाही विषय मी ड्रॉप केलेला आहे. विषय घेऊ कोणता आता, म्हणून मी माझं असं डेली रुटीन दाखवते. हे बघा, आता भांडे पडलेले आहेत, मला भांडे घासायचे आहेत. हे सगळे भांडे घासून मी दाखवू शकत नाही तुम्हाला, इथं मला असं कॅमेरा लावावा लागेल, भांडे घासावं लागेल, ते मला योग्य वाटत नाही. त्याच्यामुळं मी सगळे भांडे घासून झाले का दाखवेल तुम्हाला. असा माझा डेली रुटीन असतो. तर मी डेली रुटीन दाखवते, तुम्ही मला सपोर्ट करा आणि कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला भांडणच बघायचे असतील तर मग संजीवनी ताई तुम्ही आहे का माझ्यासोबत भांडायला तयार? आपण दोघी उगाच भांडू, चला मग. तर असू द्या, कॉमेडी केली थोडीशी. मी आता आवरते, माझे सगळे काम पडलेले आहे. एकदा माझे सगळे काम आवरले ना मग मी बोलते तुम्हाला, ठीक आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, चला मग.
तर फ्रेंड्स, हा आधी पंखा बघून घ्या किती घाण झालेला आहे बाबा. आज साफ करीन उद्या साफ करीन म्हणते, पण काही साफच करणं होईना. आणि म्हणलं चला आज कोणत्याही परिस्थितीमध्ये फॅन साफ करायचा. हे घरामध्ये कपडे वाळत घातलेत, कपडे वाळत नाही, काय करावं, सारखं पाऊस येतोय. आणि इकडे माझे भांडे वगैरे घासून झालेले होते, किचन ओटा पण घासून काढला, धुवून काढला, सगळे गॅस वगैरे घासून काढली. त्यानंतर मला आता हे फ्रीजसुद्धा घासून काढायचं आहे, म्हणजे घासायचं नाही, साफ करायचं आहे. हे सगळं राडा झालेला आहे गबाळवाणी फ्रीजमध्ये. तर त्याच्यानंतर मी फॅन साफ करून काढला, तुम्हाला दाखवला नाही फक्त शूट करून, पण अशा पद्धतीने साफ केला आहे. आफ्टर बिफोर बघितलंच तुम्ही. तर सगळे कामं असे करून करताना मला ते व्हिडिओ शूट करायला वेगळं वाटतं जरा. बघू शकता परत पाऊस चालू झालेला आहे, एकदम तुफान असा जोरात पाऊस चालू होता. काय करावं या पावसाचा आता सांगा.
फ्रेंड्स, कामं काही सरत नाही माझे, एक झालं का एक फ्री आहे ना, लवकर कामं आवरले त्यामुळं. आता ही फ्रीज साफ करायला काढली, कसला राडा झाला होता, हा सगळा राडा इकडं काढून ठेवला. आता ही फ्रीज व्यवस्थित साफ करून घेते. अजून जाळे काढायचेच घराचे, प्यायचं पाणी आला होता, आता सगळं ते घासून मग धुवून प्यायचं पाणी भरून आणलं खालून, बाहेरून झाडून पुसून काढलं. आता अजून घरातून झाडून पुसून काढायचं आहे. त्याच्या अगोदर म्हणलं हे सगळं आवरावा, एकदा जाळे वगैरे काढून घ्यावं घरातले सगळे जाळे. <laughs> तर चला कंटिन्यू करा तुम्ही, हाय थोड्या वेळ मी कम बॅक. आवरलं माझं, घरात कपडे वाळू टाका लागते, अर्धे कपडे बाहेर टाकले. आता शिक पाणी उघडला पाऊस, चादर वगैरे दुसरी टाकली, ती चादर धुवायची आहे. तर <clears throat> fridge वगैरे आवरलं मस्त, बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, कसं दिसतंय आता? घासून नाही काढलं, कारण हे होते ना त्याच्यामुळे प्रॉब्लेम नव्हतं. म्हणजे हे जे हातरलं आहे ना याच्यामुळे काच भरत नाही, काच जसे न तसे राहते, त्याच्यामुळे घासायची सारखी सारखी गरज पडत नाही. फक्त साफ करून काढलं आणि व्यवस्थित लावून दिला पसारा त्याच्यातला फ्रीजमधला. तर चमकली का नाही मस्तपैकी? हे पण आवरलं वरचं, भांडे कुंडे झालेले आहेत, फरची बिरची पुसून टाकली. आता काय धुणं बी धुवून टाकलं ना, आताशी ऊन निघली बघा. धुणं वगैरे धुवून टाकलं, येऊन दिसते का? हां, तर आवरलं माझं सगळं. आता आहे निवांत. मयंकला आणायला जायचं, पण अजून लय टाईम आहे, 4:30च वाजलेत, तोपर्यंत आराम. आज मी करणार मस्त पनीरची भाजी, त्याची रेसिपी परत एकदा तुम्हाला दाखवणार. कपडे घरातच वाळत टाकावं लागते बाबा, काय करावा. दिसते का? तर आज पनीरची भाजी करणार. मयंकला शाळेत घ्यायला गेली की तशीच पनीर घेऊन येणार आणि मग पनीरची भाजी करणार संध्याकाळी. तर आता थोड्या वेळ आराम करते, तुम्ही पण आराम करा, बोलू थोड्या वेळाने. याला घ्यायला गेली शाळेत तर तशीच तीनदा तीनदा जायला नको, पनीर आणलं, दही आहे ते,
ते फ्रीज मध्ये ठेवतो, ते फ्रीज मध्ये ठेवतो ना.
हे दही आणलं.
ठेवू का?
पनीरच्या भाजीमध्ये दही टाकू आज आपण.
टाकू.
तर आज ते नॉन खटाईवाला दिसला, म्हणजे ते <clears throat> पाववाला, मग पाहिजे ते पाव संपले होते, हे दुसरेच पाव घेऊन आलो आम्ही.
हा,
आम्हाला पाव खाल्ल्याशिवाय चहा प्यायल्यासारखं नाही वाटत. तर मयंकला पाणीपुरी खायची होती, मग स्पेशल पाणीपुरी घेऊन आली. या तुम्ही पण पाणीपुरी खायला.
सगळं जागेवर ठेवतो मी.
आणि हे बनाना, बनाण्याचा शेक पेतच नाही आम्ही, आठवणच राहत नाही आम्हाला, तसेच खाऊन घेतो. तर जेव्हा बनाना शेक बनवेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेल.
बघ ना,
थांबा जरा, या तुम्ही पाणीपुरी खायला, पाणीपुरी खाऊ आता आपण. सासू में समाओ राजा तेरे पास आओ, तेरी सासू में समाओ राजा, नींदे उडालू चम्मा चम्मा. तर मित्रांनो, गाणे ऐकता ऐकता तिकडं गाणे लावून दिले, स्वयंपाकाला लागले. इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे आणि हे आहे पनीर. तर मी पनीरची भाजी करणार आहे, तर या तुम्ही पण जेवण करायला.
पनीरची भाजी.
तर चला, असा होता मग आजचा दिवसभराचा व्हिडिओ. पनीरच्या भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आता व्हिडिओ पण मोठा झालेला आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऑलरेडी पनीरच्या भाजीची रेसिपी बघितली आणि ज्या ज्या रेसिपी तुम्ही ऑलरेडी बघितलेल्या आहेत त्या रेसिपी नाही दाखवत जाणार मी, तुम्हाला नवीन काहीतरी दाखवत जाणार. ठीक आहे. आपली केकची रेसिपी पेंडिंग आहे, अजून कोणतरी पिठलं भाकरी करायला लावलं ती रेसिपी पेंडिंग आहे. त्यानंतर अजून बऱ्याच रेसिपी अशा आहेत जे मला सांगितलं, हां ढोकळा बनव म्हणून सांगितलं होतं, ते ढोकळ्याची रेसिपी अजून पेंडिंग आहे. भरपूर रेसिपी पेंडिंग आहे, त्यामुळे डबल डबल रेसिपी नाही दाखवणार. ठीक आहे. तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. आज दिवसभर असा आज दिवस असंच गेलेला आहे.
तर काय म्हणत होती बाई मी? हां, ते मला कोणाच्या म्हणजे नादीच नाही लागायचं, त्याच्यामुळे असेच व्हिडिओ येत जातील. तर तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर करा, नाही तर असे भरपूर जण जे आहेत ना तिकडे कॉल केलेला की माझं कसं होईल, मी जेवल का नाही, उपाशी राहील का, असे विचार करणारे माझ्याबद्दल, तर त्यांच्यासाठी सांगते, मी कधीच उपाशी मरणार नाही, काळजी करू नका. काळजीपोटी जर बोलत असाल तर सांगते, कधी उपाशी मरणार नाही, अशी वाईट वेळ येणार नाही माझ्यावर. आणि आली तरी कष्ट करून खाणार मी, त्यासाठी जॉब शोधत आहे. मला माहिती आहे व्ह्यू कमी झालेले आहेत, लोकांना झगडे भांडण तेच आवडतात आणि मला ते दाखवू वाटत नाही, त्याच्यामुळं जॉब शोधत आहे मी. आपला जॉब करील. आणि कोणतरी बाई एक बावळट म्हणत होती, ही काय कधीच जॉब करू शकत नाही. तर बाई मी जॉब करू दे नाही तर नको करू दे, पण मी माझ्या घरात खाऊन पिऊन सुखी आहे ना, कशी का खात असन ना ते माझं मला माहिती आहे, ठीक आहे. त्याच्यामुळं तू नको मला ज्ञान देऊ. तर चला मग या जेवण करायला, आम्ही उपाशी नसतो राहत.
मला दाखव.
हां, याला पाहून घ्या बोचऱ्या. चल पा. तर आता स्वयंपाक करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बी करून घ्या, सपोर्ट करा, शेअर करा जा व्हिडिओ. तुम्ही म्हणजे व्हिडिओ जेवढं बघणार तुम्ही तेवढं मला सपोर्ट भेटणार, सपोर्ट भेटला तर पेमेंट येणार. जर तुम्हाला खरंच एवढी काळजी आहे, चिंता आहे तर मग सपोर्ट करा ना. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. डबल डबल झालं. Bye bye, good night.